आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. आज दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 3:15 वाजेच्या दरम्यान जेल रोड, नाशिक रोड भागातील मंगलमूर्ती येथे राहणारा सुमित भारत पुजारी याने घरी कोणीही नसताना दारूच्या नशेत आपल्या 8 वर्षीय मुलगा गणेश सुमित पुजारी याचा गळा दाबून त्याची हत्या केली आहे. तसेच गणेश याचा मृतदेह गोणीमध्ये टाकून आम्रपाली झोपडपट्टी येथील सासूरवाडी येथे नेऊन घरात टाकला. सुमित पुजारी व त्याच्या पत्नीमध्ये दारूच्या नशेत कायम भांडणे होत असल्याची अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे. गणेश हा जन्मापासूनच अपंग असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेने संपूर्ण जेल रोड, नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.